Snehnils Art Of Teaching <clears throat> या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्याला अपडेट देतो आहे आणि हे जे अपडेट आहे हे टी आर टी आयच्या माध्यमातलं अपडेट आहे. टी आर टी आयचा रिझल्ट कधी लागणार आहे, BARTI सारथी आणि महाज्योतीच्या माध्यमातून लागलेला रिझल्ट आहे, याचा विकल्प कधी येणार आहे, तसेच कन्फर्मेशन लिस्ट कधी येणार आहे, डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट आपल्याला कोणते डॉक्युमेंट तयार ठेवायचे आहे, या याबद्दलचं हे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की रिझल्ट लागून पंधरा ते वीस दिवस झालेले आहे, तरी सुद्धा अजूनही आपल्याला मेल आलेला नाही की विकल्प निवडायचा आहे, आपल्याला कन्फर्मेशन लिस्ट आलेली नाहीये, म्हणजे स्लिप आलेली नाही आपल्या मेलवरती. मग याच्या मागची कारणं काही आहेत आणि हे कधी येणार आहे? तर पहिला प्रश्न जो आहे आपला तो महत्वाचा आहे, तो की आपला जो विकल्प निवडीचा जो लिंक आहे ते कधी येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या जो हे जे हा जो वीक आहे म्हणजे नवीन वर्षातला पहिला वीक म्हणजे जानेवारी मधला, तर या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे पाच सहा तारखेपर्यंत आपल्याला विकल्प निवडीचा एक लिंक येईल आणि आपल्या सर्वांच्या मेलवरती लिंक येणार आहे. तर सर्वांनी ती लिंक जी आहे ती लिंक आपल्याला चेक करत राहायची आहे. ही जी लिंक आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लिहिलेलं असणार आहे की या तारखेपासून तर या तारखेपर्यंत आपल्याला यात विकल्प द्यायचा आहे. आपल्याला कन्फर्मेशन लिस्ट, आपला जो रिझल्ट आला आहे तर आपल्याला कन्फर्मेशन लिस्ट सुद्धा नंतर येणार आहे, जे आपले विकल्प आपण निवडल्यानंतर. मग विकल्प कसे निवडायचे आहेत, तर ज्या सिटीमध्ये, ज्या शहरामध्ये तुम्ही टाकणार आहात, ज्या शहरामध्ये तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे त्या शहरातील ज्या काही संस्था असतील त्या संस्था तुम्हाला निवड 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 करायच्या, एक दोन तीन चार अशा पद्धतीने तुम्हाला प्रिफरन्स द्यायचे आहेत. चार संस्था असतील तर चार संस्था तुम्हाला त्या ठिकाणी टाकायच्या आहेत. विदाऊट <coughs> प्रिफरन्स निवडल्याने तुम्हाला त्या ठिकाणी संस्था मिळणार नाही. जरी रिझल्ट आला असेल तरी पण संस्था निवडणं अत्यंत महत्वाचं आहे. जर तुम्ही संस्था निवडली नाही तर तुम्ही त्या ही जर हा जो रिझल्ट आहे किंवा या वर्षीचा जो रिझल्ट आहे यामधून बाहेर पडणार आहात. कारण रिझल्ट लागून जर तुम्ही संस्था निवडली नाही म्हणजे तुम्हाला त्याची गरज नाही असं त्या ठिकाणी होत आहे. त्यानंतर रिझल्ट म्हणजे त्यानंतर तुम्ही जो विकल्प दिला, विकल्प दिल्यानंतर तुम्हाला कोणता कोणता तुम्हाला अकॅडमी मिळालेली आहे, या चार अकॅडमी पैकी कोणत्या नंबरची तुम्ही अकॅडमी त्या ठिकाणी सिलेक्ट केलेली आहे, पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, यापैकी एक अकॅडमी तुम्हाला निवड होणार आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त परीक्षा दिलेली आहे, सीईटी दिली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा चांगला स्कोर आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे एका वेळी तुम्हाला एकाच प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार आहे. जो एमपीएससीचा विद्यार्थी असेल त्याला आयबीपीएस घेता येणार नाही, जो आयबीपीएसचा विद्यार्थी असेल त्याला युपीएससीचा लाभ घेता येणार नाही. एका वेळी एकाच प्रशिक्षणाचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. जर तुम्ही जर एक प्रशिक्षण झालेलं असेल तर दुसऱ्या प्रशिक्षणाचा लाभ मात्र घेऊ शकता, पण एका वेळी तीन ते चार ठिकाणी जरी तुमचा चांगला स्कोर आलेला असेल तरी सुद्धा तुम्ही ते घेऊ शकत नाही. एका वेळी एकाच प्रशिक्षणाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला टीआरटीआयचा लाभ, तुम्हाला पोलीस भरतीचा लाभ घ्यायचा आहे की तुम्हाला आयबीपीचा लाभ घ्यायचा आहे, एमपीएससीचा की ग्रुप सी, ग्रुप बी, कोणता लाभ घ्यायचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पण एका वेळी एकच लाभ घेता येणार आहे. हे सर्व विकल्प निवडल्यानंतर तुम्हाला Confirmation slip तुमच्या मेलवरती येणार आहे. जो काही जीमेल टाकलेला आहे, तुम्ही जीमेल टाकलेला आहे, तो तुमचा मेलवरती तुम्हाला Confirmation slip येणार आहे. Confirmation slip आल्यानंतर तुम्हाला मग जे अकॅडमी तुम्हाला मिळत आहे त्या अकॅडमीमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचा डीव्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे. जे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट ते ओरिजिनल त्यांना दाखवायचे आहेत आणि त्यानुसार तुम्हाला मग हे झाल्यानंतर कन्फर्म होईल आणि कन्फर्म झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे तारीख देतील त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनेल. त्या व्हॉट्सअप ग्रुप बनल्यानंतर एक तारीख देतील आणि त्या तारखेपासून मग तुमचं त्या ठिकाणी काय होणार आहे, प्रशिक्षण सुरू होत होणार आहे. पण जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला वेटिंगवर ठेवलं जाणार आहे. मग वेटिंगवाले जे विद्यार्थी असणार आहेत ते त्या सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट नसतील, ज्या विद्यार्थ्यांकडे कागदपत्रे नसतील त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश या ठिकाणी रद्द केला जात असतो. त्यामुळे जो वेटिंग लिस्ट आहे त्या वेटिंग मधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. एकापेक्षा जास्त संस्थांमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्यांना चांगले स्कोर असेल तर त्या ठिकाणी एकाच ठिकाणी त्याची निवड होणार आहे. त्यामुळे त्या जागा सुद्धा जे वेटिंग लिस्टवरती असतील त्या वेटिंग लिस्टवरती विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळे सर्व जे विद्यार्थी आहेत ते बार्टीचे विद्यार्थी असतील, टीआरटीआयचे विद्यार्थी असतील, महाज्योती सारथी आरटीचे विद्यार्थी असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अशीच प्रोसिजर असणार आहे. जरी टीआरटीआयचा रिझल्ट लागलेला नसेल तरी प्रोसिजर तुमच्यासाठी अशीच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. <clears throat> आता तिसरा मुद्दा कोणता आहे? तिसरा मुद्दा आहे आपला की टीआरटीआयचा रिझल्ट कधी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, टीआरटीआयचा ज्या पद्धतीने टीआरटीआयचे बार्टीचे वगैरे गुण टाकलेले होते त्याचा रिझल्ट लावण्यात आला, त्यांना स्कोअर कार्ड देण्यात आलेलं होतं, स्कोअर कार्ड त्यांच्या मेलला आले, परंतु आपला सुद्धा अजूनपर्यंत या ठिकाणी स्कोअर कार्डही आलेला नाही आणि रिझल्ट कधी लागेल याच्याबद्दलची अजूनपर्यंत शाश्वती सांगता येत नाही. ज्या वेळेला वारंवार विद्यार्थी विचारणा करायला त्या ठिकाणी बार्टीला जात असतात तेव्हा ज्या पद्धतीचा बार्टीचा रिझल्ट बद्दल दोन महिने आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागली, त्याच पद्धतीने उत्तर आता सुद्धा टीआरटीच्या माध्यमातून आणि बार्टीच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना दिलं जात असतं. पण लवकर रिझल्ट लागेल, लवकर रिझल्ट लागेल असं ते बोलत आहेत, पण नेमका रिझल्ट कधी लागेल हे तारीख मात्र त्यांच्याकडनं सुनावली जात नाही किंवा तारीख सांगितली जात नाही. त्यामुळे जे जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा रिझल्ट लागेल. जसा बार्टीचा प्रकार झाला तसाच टीआरटीआयचा सुद्धा प्रकार होण्याचा आपल्याला या ठिकाणी <clears throat> दिसत आहे. त्यामुळे जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा रिझल्ट येईल विद्यार्थी मित्रांनो, परंतु आपण आशा सोडू नका. ज्या वेळेला रिझल्ट येईल त्यावेळेला जे जी प्रोसिजर असेल त्याच ते अपडेट देण्यासाठी आपण कायम तत्पर आहोत, आपलं चॅनल कायम तत्पर आहोत. त्यामुळे अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
या व्यतिरिक्त आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती जॉईन व्हा, त्यात प्रश्न विचारा आणि टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे, त्यात सुद्धा प्रश्न विचारा, तुम्हाला नक्कीच त्यावरती उत्तर मिळेल. तुम्ही मला फोन सुद्धा करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण असेल ती अडचण नक्की आपण त्या अडचणीचं निराकरण करू, समस्येचं निराकरण करू. कायमस्वरूपी आपण आपल्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी जबाबदारी सुद्धा घेत असतो, त्यांना सांगत असतो आणि मार्गदर्शन सुद्धा करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.